ओम श्री स्वामी समर्थ. देवी लक्ष्मी धनाची देवी आहे. ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती राहते. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात धन संपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर्य वाढीबरोबरच माणसाचा मान सन्मान वाढतो. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा करते त्याला जर धनलाभ होण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभ चिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. तर आज आपण बघणार आहोत ते संकेत कोणती. पहिला संकेत, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या की तुम्हाला खूप पैसे मिळणार आहे. माता लक्ष्मीची लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. दुसरा संकेत, लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच तिला पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहीत आहे की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देतील. मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हाकलून देतात. पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे असे म्हटले जाते. जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तर तुळशीच्या रोपांमध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. तिसरे लक्षण तिसरे लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, त्यांनी वर्तुळ बनवून काहीतरी खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला खूप संपत्ती देखील मिळणार आहे. जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते खूप शुभ आहे. हे लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे आणि हा बदल तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात.
जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचला आहे. चौथा संकेत, जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडाच्या फांदीवरच बनवायला आवडत असली तरी आजच्या काळात जागेअभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटी बनवताना दिसतात. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशासुद्धा त्यांची पोळे आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणाचं घरटं असणे किंवा पक्षाचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनविण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितले आहे. जर तुमच्या घरात एखाद्या पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या की ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरांमध्ये महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. पाचवा संकेत, जेव्हा आपले हातपाय खाजतात, म्हणजेच हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हातापायांना खाज येण्यामागे काही शुभ किंवा अशुभ अशी चिन्हे दडलेली असतात. तथापि याकडे आपण फारसे लक्ष देत नाही. परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकून शास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगते की धनलाभ होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया की कोणता हात खाज येण्यासाठी शुभ आहे. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काहीतरी चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की चांगले दिवस येणार आहे. सहावा संकेत, घुबड हे महालक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहे. घुबडाला रात्रीचा राजा देखील म्हटले जाते. शास्त्रानुसार घुबड दिसणे हे अनेक ठिकाणी शुभ किंवा अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसले तर हे धन मिळण्याचे संकेत आहे. तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. त्यामुळे घराची प्रगती थांबू शकते. सातवा संकेत, जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभसंकेत तुमच्यासाठी ठरू शकतो आणि लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा असा संकेत आहे की तुम्ही लवकरच खूप श्रीमंत होणार आहात. तर मित्रांनो, तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि समर्थ भक्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.